Kolhapur जिल्हा बँकेपाठोपाठ kolhapur जिल्हा दूध उत्पादक अर्थात gokul dudh sanghaत ही संचालक वाढवण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. संचालकांची संख्या 21 वरून 25 करण्याचा विषय गोकुळच्या संचालक मंडळाच्या बैठकीत ठेवण्यात आला. मात्र त्याला गोकुळच्या संचालिका shoumika mahadik यांनी विरोध केला आहे. संचालकवाढ करण्याबाबत संदर्भात जोपर्यंत वरिष्ठ नेत्यांची चर्चा होत नाही तोपर्यंत या संचालक वाढीला आपला विरोध असणार आहे, असे सांगत काँग्रेस नेते आमदार satej patil आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांच्या डावाला आव्हान दिले आहे. शिवाय गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांना देखील ठणकावून सांगितले आहे. gokul Shirgaon येथील प्रकल्पाच्या मुख्य कार्यालयात ही बैठक झाली. gokul dudh sanghaत सध्या 21 संचालक आहेत. त्याची संख्या 21 वरून 25 करायची आहे. हा पोटनियम दुरुस्तीचा मुद्दा आजच्या संचालकांच्या बैठकीत मांडण्यात आला. नेत्यांची याबाबत चर्चा झाली आहे, त्यामुळे तो मंजूर करावा अशी मागणी झाली. यावेळी विरोधात असलेल्या shoumika mahadik यांनी याला विरोध केला. त्यामुळे 21 पैकी 20 संचालकांनी याला मान्यता दिली आहे. यानंतर हीच पोटनियम दुरुस्ती सर्वसाधारण सभेत करावी लागणार आहे. त्यामुळे संचालक मंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मान्यता मिळाली आहे. मात्र पुढे त्याला शासनस्तरावर मान्यता घ्यावी लागणार आहे. पुढील वर्षी गोकुळची पंचवार्षिक निवडणूक होत आहे, त्यासाठी ही दुरुस्ती महत्त्वाची ठरणार आहे. मात्र आजच्या बैठकीत 21ची संख्या 25 का करावी याबाबतचे समाधानकारक उत्तर महाडिक यांना मिळाले नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.